जनतेने कौल नगराध्यक्ष मागच्या वेळेस आमच्याकडे दिला, 8 नगरसेवक दिले. आम्ही स्वबळावर लढलो तो 52 सीटा, 8 सीटा आमच्या आल्या होत्या. परंतु यावेळेस युती असल्यामुळे महाआघाडीची.
आमच्या यवतमाळ विधानसभेचे काँग्रेसचे हे तिन्ही पक्षाचे आमचे प्रमुख लोक इथं उपस्थित झालेले आहेत. निवडणूक संदर्भामध्ये नगर परिषदेच्या आपण लोकांना या बाबतीत माहिती आणि तिन्ही पक्षाचे आमचे प्रमुख लोक इथं.
महाविकास नगर परिषदसाठी महाविकास आघाडी आमची झालेली आहे आणि इथल्या जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून भयमुक्त नगर परिषद यवतमाळ शहर आणि स्वच्छ शहर यासाठी आम्ही सगळेजण महाविकास आघाडी करून एकत्र येऊन ही निवडणूक चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. नगरसेवकाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आमचा ठरला आहे, जवळपास निश्चित झालेला आहे. काही थोड्याफार ठिकाणी थोडंसं हे आहे, त्यामुळं आमचं ते हे होऊन जाईल सगळं. अध्यक्षपदासाठी काँग्रेसचा म्हणजे काँग्रेसचं नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या सिम्बॉलवर पंजावर नगराध्यक्षपद हे लढाचं आहे आणि त्यांचे उमेदवार सगळे त्यांच्याकडे आलेले आहे. त्या उमेदवारातून एक उमेदवार निश्चित होईल.